रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी फॉर्म भरायची सुरुवात झाली, तरी सुद्धा आज महायुतीला उमेदवार जाहीर होत नाही आणि शिंदे मिंदे गटाचे राष्ट्रीय प्रवक्ते 1 लाखाचं मताधिक्य मिळणार म्हणून जाहीर करतायत. पहिला उमेदवार जाहीर करा आणि नंतर मताधिक्य किती मिळवणार आणि किती जनता तुम्हाला देणार हे कळेलच. खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, गेली 2 वर्षापूर्वी, 2 ते 2.5 वर्षापूर्वी गद्दारी करून सत्ता स्थापन केली गेली. त्या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठं षडयंत्र घडवण्यात आलं सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्ता बसल्यानंतर गेले अनेक 2 वर्ष सत्ता असताना हे भांडत होते, मी विकास करतोय, प्रत्येक जण सांगत होता मी विकास करतोय. नारळ फोडायला गेले भाजपवाले, नारळ फोडायला जाणार तर त्याच्या अगोदर जाऊन दीपक केसरकर नारळ फोडत होते आणि केसरकर जिथे नारळ फोडायला जाणार तिथे भाजपवाले सकाळीच जाऊन नारळ फोडत होते. ही या मतदारसंघाची, सावंतवाडी मतदारसंघातली परिस्थिती होती. आज कबुलातदारांचा प्रश्न केसरकर सांगत होते मी सोडवतोय, तर राजन तेली तिकडे सांगत होते मी सोडवतोय म्हणून. म्हणजे श्रेय लाटण्याचं काम त्यावेळी होत होतं. मात्र निवडणुका झाल्या की यांचं मनोमिलन होतं. पण हे सर्व जनतेच्या लक्षात येतं की जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी, ह्या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी हे कधी एकत्र आले नाही, तर हे स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीपुरते एकत्र येत आहेत. त्यामुळे 1 लाखाचं मताधिक्य यांचं स्वप्नच राहील हे या निमित्तानं सांगतो. आज खरं तर दीपक केसरकर रेटून खोटं बोलत आहेत प्रत्येक वेळी. म्हणजे आज तर प्रवेश त्यांना म्हणजे आमचे कोणी कार्यकर्ते नव्हते, परंतु ते सुद्धा प्रवेश दाखवायची त्यांच्यावर केविलवाणी परिस्थिती आलेली आहे. म्हणजे गेले त्यांचे बरेच कार्यक्रमाला कार्यकर्ते आहेत, तेच प्रवेश दाखवत आहेत. कारण यांच्यावर तुरळक कार्यकर्ते, जेव्हा यांनी शिंदेगट स्थापन केला तेव्हा यांच्याकडे तुरळक कार्यकर्ते होते आणि तेच कार्यकर्ते तेच कार्यकर्ते करून प्रवेश दाखवत आहेत नुसते. ही परिस्थिती आज त्यांच्यावर आलेली आहे. आज भाजपवरांचं सुद्धा दुर्दैवाची गोष्ट की त्यांच्यावर एवढ्या वर्षात आज केसरकरांच्या कार्यालयात जायची वेळ, बसायची पत्रकार परिषद घेऊन वेळ आली.
म्हणजे आज काय त्यांच्या निवडणुकी आल्या असतील, नाही तर काही आलं असेल, पण आज त्यांना केसरकरांच्या कार्यालयात जाऊन बसण्याची वेळ आली आणि पत्रकार परिषद घेण्यासारखी आहे. ही जनतेमधली चर्चा आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने यांची झालेली परिस्थिती आज हे उमेदवार जाहीर करत नाही आहेत, परंतु उमेदवाराचं मताधिक्य किती मिळणार हे मात्र जाहीर करतायत आणि दर दिवसाला पत्रकार परिषद घेऊन सांगतात की उद्या जाहीर होणार, उद्या जाहीर होणार, उद्या यांचा उजाडतच नाही. मला वाटतं उद्या जर उजाडला नाही तर मला वाटतं विनायक राऊत साहेब बिनविरोध निवडून येतील. त्यामुळे यांच्यावर आज बऱ्याच अंशी यांनी विकास केलेला नाही. खरा तर हे विकास यांनी हे करू शकलेले नाही, हे नुसते भांडणं करत राहिलेत आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ह्यांचा पराजय हा निश्चित आहे. विधानसभेला हे नक्कीच आज जरी मनोमिलन झालं तरी मला असं वाटतं विधानसभेला पूर्वीसारखे एकमेकावर दगड मारताना दिसतील. आज जरी एकत्र आले तरी स्वतःच्या स्वार्थापुरते हे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे पूर्वीचं ज्ञात आहे आणि म्हणून काही कार्यकर्ते हे लांब लांब आहेत, कारण त्यांना माहिती आहे विधानसभा जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा पुन्हा त्यांच्या डोक्यावर दगड मारण्याचं काम हे होणार आहे आणि म्हणून काही कार्यकर्ते हे अजूनही बाजूला आहेत.
जवळजवळ लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजून 15 दिवस होत आले आणि या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीला उमेदवार देण्याची सुद्धा हिंमत आज सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होत नाही. याचाच अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या ताकदीने 2019 साली होती त्याच ताकदीने आजही उभी आहे, हे त्रिवार सत्य आहे असं मानलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या मतदारसंघासाठी यांनी कितीही नौटंकी जरी केली, आमच्याकडे रस्सीखेच आहे काय आहे, पण यांच्याकडे कोणत्याही प्रकारची रस्सीखेच नसून यांची हिंमत होत नाही आहे की विनायक राऊतांसमोर लढण्याची, ही आज वस्तुस्थिती त्यांनी मान्य करावी. आणि तदनंतरच या मतदारसंघाचे जे निंदे गटाचे आमदार आहेत आणि जे मंत्री म्हणून आज मिरवत आहेत त्यांनी नंतरच आपण या मतदारसंघामध्ये किंवा ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1 लाखाचं मताधिक्य घेऊ की 2 लाखाचं मताधिक्य घेऊ हे नंतरच त्यांना समजेल. कारण आपण आपली मतदारसंघाची उमेदवारी आणि आमदारकी वाचवण्यासाठी जी दहशत या जिल्ह्यामध्ये होती त्या दहशतीच्या पंखाखाली आज लपण्याची वेळ त्यांच्यावर आज आलेली आहे.
ही आज वस्तुस्थिती संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्हा आणि राज्याला सुद्धा ज्ञात आहे. कारण याच माणसाने गेली सातत्यानं मागची 10 वर्षाचा जर विचार केला तर दहशतवाद दहशतवाद म्हणून ज्यांच्या विरोधामध्ये डंका पेटत होते त्यांच्या पंखाखाली जाऊन लपण्याशिवाय यांच्याकडे आता पर्याय उरलेला नव्हता. कारण यांनी त्यांच्या पंखाखाली राहिल्याशिवाय त्यांना उद्याच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये नुसती उमेदवारी जरी मिळवायची असेल तर त्यांचेच पंखाचा आधार घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी ह्या मतदारसंघासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी राणे साहेबांचं नाव लावून धरलेलं आहे. ही वस्तुस्थिती ती केव्हाही नाकारू शकत नाहीत, हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे.
दोडामार्गसारख्या ग्रामीण भागामध्ये, दोडामार्गसारख्या ग्रामीण तालुक्यामध्ये पर्यटनचा विकास करतो असे अनेक वेळा स्थानिक आमदारांनी सांगितलं, परंतु पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केली गेली नाही आणि यामुळे तेथील जनता अक्षरशः या नेतृत्वाच्या विरोधात आहे. त्या ठिकाणी जे रस्ते, पाणी, वीज या ज्या योजना होत्या त्या माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या माध्यमातून ज्यावेळी निधी मंजूर झाला होता आणि तो मोठ्या प्रमाणात आज खर्च केला जात आहे, त्यामुळे त्याचं श्रेय हे दीपक केसरकरचे नसून ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं श्रेय आहे. त्यामुळे दीपक केसरकरच्या माध्यमातून जी आज त्यांनी दिलेली आश्वासनं ती आज फोल ठरलेली आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या दोडामार्गातील आडाळी MIDC त्यामध्ये अक्षरशः 10 वर्ष झालेले आहेत. त्या 10 वर्षामध्ये एकही उद्योग धंदा तिथे आलेला नाही. स्थानिक आमदार असून त्या ठिकाणी ते अपयशी ठरले असल्याचा मी या ठिकाणी आपल्याला आरोप करतोय. त्यांच्यावर अनेक रोजगार उपलब्ध करण्याची जी आश्वासनं दिलेली आहे ती संपूर्णपणे फोल ठरलेली आहेत. आणि आज मी त्यांना विचारू शकतो की आडाळीसारख्या MIDC मध्ये मध्यंतरी अनेक कोटी कोटीचे आश्वासनं दिली होती, उद्योगधंदे आणणार, हे आणणार, परंतु आता निवडणुका जवळ आल्या आल्या तरी त्यांचं कुठल्या प्रकारचं दिलेलं आश्वासन पूर्ण होऊ शकलं नाही. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष जे आमदार उमेदवार होते त्यांनी जिंकून येण्यासाठी दीपक केसरकर यांना किती घासाघासी करावी लागली हे आपण सर्वांना ज्ञात आहे. परंतु ज्यावेळेस जे शिवसैनिक जर नसले, जे कट्टर शिवसैनिक नसते तर आज दीपक केसरकर आमदार नसते. या सर्वांचा विचार करता दीपक केसरकरांनी केलेले जे वलग्न आहे की आपण 1 लाख मताधिक्य मिळवून देतो हे शक्य होणार नाही. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातून आमचे विद्यमान खासदार साहेब मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी त्यांना आम्ही मताधिक्य देऊ आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये ते हॅट्रिक निश्चित करतील.
कारण मागच्या सगळ्या त्यांच्या स्टेटमेंटवरनं त्यांनी जरी किरण सावंताचं नाव पुढे करत असले तरी त्यांची पूर्ण पार्श्वभूमी, नारायण राणेंची भेट, त्यांना त्यांची घेतलेली सदिच्छा भेट, याचाच अर्थ त्यांनी आपली केलेली विधानसभेची बांधणी हे त्रिवार सत्य आहे. हे न ओळखणे एवढी जनता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची खुळी राहिलेली नाही. कारण ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी केसरकर साहेबांची काय काय आहे ही पूर्ण जनतेला आणि संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला पूर्णतः ज्ञात आहे. त्याच्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की तर 100% त्यांची आपली विधानसभा वाचवण्यासाठी या दहशतीच्या पंखाखाली राहिल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारचा पर्याय आता उरलेला नाही, हे ओळखून त्यांनी ही आपली चाल खेळत आहे.
महत्वाची आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरेचे असतील अथवा महाविकास आघाडीचे सर्व विरोधक म्हणजे भाजप असतील, राणे असतील, केसरकर असतील, सामंत असतील, एकत्र येऊन आज रोजीपर्यंत उमेदवार देऊ शकले नाहीत. म्हणजे 100% विनायक राऊत साहेबांचा मोठ्या मताधिक्याने विजय हे होणार, हे यावेळी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. एक लक्षात घ्या, जिथं समोरचा उमेदवारच जाहीर होत नाही तिथे शक्ती प्रदर्शनची विषय काय? म्हणजे आमची शक्ती जनतेमध्ये आहे, जनतेने आमच्या पाठीशी उभी आहे, हे विरोधकच दाखवून देत आहेत. जनता आमच्या पाठीशी आहे हे जवळपास आता चित्र स्पष्ट होतंय, कारण समोरच्यांना उमेदवारच जाहीर करता येत नाही. जवळपास खासदार साहेबांचे 2 राऊंड म्हणजे गाव बैठका असतील, गावभेटी असतील, खळा बैठका असतील, अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पार पडले आणि लोकांचा उत्साह, अनेक ग्रामस्थ त्यामध्ये सहभागी झाले आणि चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद हा खासदार साहेबांना मिळतो. येणाऱ्या काळात 100% आम्ही आघाडी तर या प्रचार फेरीमध्ये पहिल्या 2 तर घेतलेली आहे, पण तिसरी प्रचार फेरी लवकरच आमची जिल्हा परिषद वाईज प्रचार सभा या चालू होतील. आमचे नेते सुद्धा यामध्ये सहभागी होतील आणि त्याच्यामुळे आदित्य साहेबांची सभा ही 4 तारीखला म्हणजे शेवटची सभा ही आदित्य साहेबांची विधानसभेची सभा म्हणून गांधी चौक येथे आहे आणि मला वाटतं लोक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत आमच्यामध्ये आणि ह्या सगळ्या दौरे किंवा हा सगळा सभा यशस्वी होत आहेत आणि नक्कीच ह्या लोकसभेमध्ये आम्ही यशस्वी वाटचाल करताना 4 जून रोजी सुद्धा मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून तिथे हे करू, समारोप करू, जल्लोष करू.